नमस्कार, मी डॉक्टर श्रीनिवास आठल्ये. कवितांजली या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, माझी कविता ऐका, ती आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. तर सादर करीत आहे माझी आजची कविता, जिचं शीर्षक आहे जेव्हा जे नसते. वाटे बालपणी कधी उगवतो मोठेपणाचा क्षण, नादे त्यान मुळी पहा अनुभवी आनंद तेव्हा पण. आता का गमते चला फिरून या व्हावे लहानांपरी, जेव्हा जे नसते कळेच महती तेव्हाच त्याची खरी. खोड्या बालक तो गृही करीतसे माता वदे काऊनी, जामेल्या मरजा सुटेन मग मी बोले तया त्रासुनी. जेव्हा जाय खरेच तो हरवुनी शोकास काती करी, जेव्हा जे नसते कळेच महती तेव्हाच त्याची खरी. दैवाने तुझ धष्टपुष्ट दिधली काया किती सुंदर, तारुण्यी व्यसने करूनी भलती होई तनु पंजर. रोगाने सडता शरीर झडता का भूतकाळा स्मरी, जेव्हा जे नसते कळेच महती तेव्हाच त्याची खरी. शाळेला नच जाय हाय सलगी खेळांसवे तू करी, सारा वेळ उनाडक्यात दवडी खोड्याच वेड्या परी. विद्ये वाचून नोकरी न मिळता का अश्रू डोळा भरी, जेव्हा जे नसते कळेच महती तेव्हाच त्याची खरी. पैसा तू कमवावयास जगती रात्रंदिनी हिंडला, वेळेला न कुणी जमेस उरला ना मित्र गोतावळा. का म्हातारपणी आता आठविशी पैशाहुनी मैतरी, जेव्हा जे नसते कळेच महती तेव्हाच त्याची खरी. रात्रीला निज झोपडीत निजता डोळे महालाकडे, दैवे त्यास महामहाल मिळता चिंता करी खोबरे. आता केवळ झोपडीच गमते का झोप घ्याया बरी, जेव्हा जे नसते कळेच महती तेव्हाच त्याची खरी. देवाचे नच घेतलेस नयनी भावा कधी दर्शन, तोंडाने नच नाम घोष करिसी, कानी नसे कीर्तन. होता जर्जर ईश्वरास मग का तू आळवी अंतरी. जेव्हा जे नसते कळेच महती, तेव्हाच त्याची खरी. खोडाच्या वरती कुऱ्हाड पडता आक्रंदिते झाड ते. वेड्या सोड मला न तोड परिते, कोणीच ना ऐकते. का नाकात आता नळी घुसवूनी छातीत वायू भरी. जेव्हा जे नसते कळेच महती, तेव्हाच त्याची खरी. पूर्वीच्या समयी भरून दुथडी ओहळ वाही जुना. येता तोय नळास लोक बुजवी निर्धोक त्याच्या खुणा. दुष्काळात पुन्हा कशास खणती ओलावण्या घागरी. जेव्हा जे नसते कळेच महती, तेव्हाच त्याची खरी. जेव्हा जे करणे सुयोग्य जनते, तेव्हा उगा टाळती. पश्चात्ताप करून का मग तया ते साधण्या धावती. आता एकच शेवटास कथितो, ती गोष्ट ऐका तरी. जेव्हा जे नसते कळेच महती, तेव्हाच त्याची खरी. जेव्हा जे नसते कळेच महती, तेव्हाच त्याची खरी. जेव्हा जे नसते कळेच महती, तेव्हाच त्याची खरी. धन्यवाद.